श्रोते हो नमस्कार. चिंतन या कार्यक्रमात आज आपण ऐकणार आहोत madhvi gharpure यांचे विचार.
आता मे महिना सुरू होऊन तीन आठवडे झाले. एप्रिलपासूनच आपण सगळीकडे विविध शिबिरांच्या जाहिराती पाहत होतो. त्यात व्यक्तिमत्व विकासाच्या जाहिराती पाहून मला असं वाटलं की खरंच का पंधरा दिवसात व्यक्तिमत्व विकास होतो, की सुट्टीची मुलं पंधरा दिवस अडकली की आपण सुटलो ही भावना पालकांची असते. व्यक्तिमत्व विकासाची प्रक्रिया ट्वेंटी फोर बाय सेवन चालणारी प्रोसेस आहे. क्षणोक्षणी चालणारी, माणसाला पुढं नेणारी, वयाचं विशिष्ट बंधन नसणारी आणि व्यक्तीपासून माणूस घडवणारी ही क्रिया. व्यक्तिमत्वाचा विकास माठातल्या पाण्याप्रमाणे झिरपला पाहिजे. फ्रीजच्या पाण्यासारखा एकदम थंड होणारा नको. किंवा पूर्वी उन्हाळ्यात आई आपल्याला झळवणी घालायची. झळवणी म्हणजे दिवसभर उन्हात पाणी तापवायचं, उकडलेली कैरी अंगाला लावून त्या पाण्याने आंघोळ घालायची मुलाला. म्हणजे गोवर, कांजिण्या, घामोळं असं उन्हाळ्यात काहीही होत नाही. गिझरच्या पाण्याचा शॉर्टकट इथं चालत नाही. व्यक्तित्व आणि व्यक्तिमत्व याच्या खोलात आपण न शिरता इतकं सोप्या भाषेत सांगू शकतो की आपल्या वर्तमान लहानपणीच पालकांचे वर्तन पाहून कशा परिस्थितीत कसं वागलं पाहिजे याचा विवेक करता येणं म्हणजे व्यक्तिमत्व विकास. आपल्या चुका वेळीच मान्य करत इतरांच्या गुणांची खुल्या मनाने प्रशंसा करता येणं हे सगळं उमजायला लागलं की व्यक्तिमत्व विकासाला सुरुवात झालीच म्हणून समजा. व्यक्तिमत्व विकासात मुख्यतः वाचन, मेहनत, आत्मविश्वास, प्रयत्न आणि सातत्य या पंचक्रिया आहेत. यातल्या प्रत्येक क्रियेवर एक एक मोठं भाषण होईल, पण आपण आता थोडक्यात बघू. वाचाल तर वाचाल हे सुवचन जुनं झालं. याच्याबरोबर मी म्हणेल की वाचाल तर वाचवाल. चरित्रे वाचलीत की मेहनती व्हाल, आळसापासून स्वतःला वाचवाल. शास्त्रज्ञांची पुस्तके वाचाल तर विज्ञानाच्या कंटाळ्यापासून वाचवाल. पुलं, वपू यांना वाचाल तर स्वतःला बोर होण्यापासून वाचवाल. करमणूक करवून घ्याल. दुसरी गोष्ट म्हणजे मेहनत. मेवेश फलते श्रमकी डाली में, किंवा जिथे नांदती हात तेथे हरी, वसे तो सदा स्वेद गंगे किनारी. मेहनत, प्रयत्न आणि सातत्य याशिवाय आंबेडकर भारतरत्न झाले नाहीत, सावरकर वीर झाले नाहीत, अब्राहम लिंकन अमेरिकेचे अध्यक्ष झाले नाहीत.
कोणीतरी घडण्यामागे मेहनत आणि प्रयत्न हे कारणीभूत असतात. माणूस सोन्यासारखा होतो असं म्हणण्यापेक्षा मी म्हणेन त्यानं परिसासारखं व्हावं, दुसऱ्याचं सोनं स्वतःच्या स्पर्शानं करावं. सुहासिनीताई मुळगावकरांनी बसच्या तिकिटावर रोज एक संस्कृत श्लोक लिहून घेऊन बसची वाट बघताना वाचून वाचून संपूर्ण गीता पाठ केली. वेळही वाया गेला नाही आणि पाठांतरही झालं. गाणं शिकायचं म्हणून भीमसेनजींनी आपल्या गुरुच्या घरी पाणी वाहिलं. मेहनत आणि प्रयत्नापाठोपाठ सातत्यही हवं, ज्याला आपण कन्सिस्टन्सी म्हणतो. आपल्या भायखळ्याच्या व्हिक्टोरिया गार्डनचं नाव बदलून जिजामाता उद्यान ठेवावं म्हणून मुंबईच्या एका नागरिकानं सतत पंधरा वर्षे न कंटाळता एकशे सोळा पत्रे पाठवली. त्याचा परिणाम योग्य तोच झाला. जेव्हा या उद्यानाचं नाव बदललं गेलं आणि जिजामाता उद्यान झालं तेव्हा त्या नागरिकाचा सत्कार केला गेला. या साऱ्या गोष्टींच्या पाठोपाठ यश सावलीसारखं येतं, आत्मविश्वास येतो. सी डी देशमुखांसारखा. रिझल्ट लागल्यावर ते विचारीत, दुसरा नंबर कुणाचा आला? इतकी प्रथम क्रमांकाची खात्री. यात कुठेही गर्वाचा लवलेशही नव्हता, मीपणा नव्हता. या पंचगुणांच्या व्यक्तिमत्व विकासामुळेच प्रतीक्षा तोंडवळकर ही स्त्री बँकेत अर्धवेळ सफाई कामगार होती, तिथपासून त्याच बँकेत असिस्टंट जनरल मॅनेजर झाली. सुहासिनी मिस्त्री या एका कष्टकरी बाईने आपल्या मुलाला डॉक्टर केलं. एक आदिवासी मुलगा I C S परीक्षा देऊन अधिकारी झाला. म्हणजेच काय, या व्यक्तिमत्व विकासाला चारित्र्याची जोड मिळाली की केशर दुधात साखर पडल्यासारखे होते. खरे ना?
चिंतन या कार्यक्रमात आपण ऐकत होतात madhvi gharpure यांचे विचार. निर्मिती सहाय्य केलं होतं सुशीला देवाडिगा यांनी आणि सादरकर्त्या ज्योत्स्ना केतकर. पुन्हा भेटूया उद्याच्या कार्यक्रमात. नमस्कार.